नाशिकच्या येवला तालुक्यातील विसापूर या ठिकाणी जमिनीच्या वादातून दोन गटात हाणामारी. या मारहाणमध्ये नाना विठ्ठल भड, नवनाथ विठ्ठल भड, रामनाथ जांभळे जखमी झाले असून सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू. येवला तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल जरी झाला असला तरी देखील सदर आरोपींना अटक केली नाही, असा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी केला आहे. पोलिसांनी कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही, असा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी केला आहे.
पोलीस प्रशासन हे त्यांच्या बाजूनी पुरेपूर पुरेपूर त्यांच्या बाजूने पुरेपूर आहेत. आमच्या बाजूने ते कोणताही न्याय व आमची केस ते सुरुवातीला त्यांनी आमच्यावर हल्ला करून तरीही आमची ते केस नोंदवून घेत नव्हते व अशा प्रकारे आमच्या कुटुंबावरती सोनवणे, शिवाजी सोनवणे, योगेश जांभळे तसेच गणेश गणेश रामदास बोळीज अशा कुटुंबांनी व त्यांच्या नातेवाईकांनी ज्ञानेश्वर कुदळ पिंपरी यांनी असे बाहेरील पाहुणे बोलून आमच्या कुटुंबावरती फार मोठा असा एक कट रचून आमच्यावरती इतर गावातील पाहुणे रावळे जमा करून असे बऱ्याच लोकांनी आमच्या शेती मालकीत येऊन आमच्या घराशेजारी येऊन आमच्या बायांवरती व आमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींवर असा एक भयानक मोठा हल्ला करून जीवघेणा असा हमला करून आमच्या कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आम्ही CM साहेबांना एवढी विनंती करतो की आमच्या कुटुंबाला न्याय मिळावा व आमच्या कुटुंबामागे प्रशासनाला तुमच्यामार्फत जागे करून द्यावे व पोलीस प्रशासनाला त्यांच्या बाजूने उभे न राहता आमच्या बाजूने न्याय मिळवून द्यावा, ही अशी नम्र विनंती करतो.